संस्थापक अध्यक्ष आदरणीय वि ग सातपुते, उपाध्यक्ष महेंद्र ठाकूरदासजी आणि कार्याध्यक्ष ज्यांच्या आधारावरती करतायत, मी खरंच काकांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अशा एका कार्याला पाठबळ दिलंय, असे काकासाहेब चव्हाण. आपलं सगळ्यांचं सद्भाग्य आहे की अत्यंत ऋषितुल्य असं त्यांचं जीवन आहे आणि असे आदरणीय नम जोशी सर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. अनिकेत चव्हाण, आज प्राचार्य सुद्धा वैद्य सर या ठिकाणी आहेत, मी त्यांचंही मनापासून आभार मानतो. श्री विद्यासागर आणि आज ज्यांचा आपण सत्कार केला असे प्राध्यापक doctor Shubhangi Bhadbhade, doctor Venkatsai Chalasani, doctor RS Zunjarrao, कविवर्य जयंत भिडे, चंद्रशेखर शहासने च्या हातून अशीच समाजाची, देशाची, साहित्याची, संस्कृतीची खूप सेवा घडत राहो अशी मी शंकर महाराज चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप दीर्घायुष्य लाभो अशी शुभेच्छा देतो. मी काही फार बोलणार नाही आहे, पण या सगळ्यांचा परिचय ऐकला असं वाटलं किती आपल्या समाजामध्ये लोक काम करत असतात आणि किती प्रसिद्धी परामुख राहून काम करत असतात. मी मगाशी जयंत भिडेंशी बोलत होतो, त्यांचं ते इंद्रायणीवरचा कार्यक्रम त्यांनी 52 कार्यक्रम केले आतापर्यंत आणि शेवटचा कार्यक्रम 82 मध्ये केला, त्यानंतर ते कार्यक्रम झाले नाहीत. आज त्यांना म्हटलंय की आता ते कार्यक्रम परत सुरू करू आणि 100 लवकर पूर्ण करू भिडे साहेब आपण तुमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की अशा सगळ्या कामाला एक व्यासपीठ लागतं, कोणीतरी संधी द्यायला लागते. आज या सगळ्यांचा सन्मान करण्याचं काम या महाकवी कालिदास प्रतिष्ठानने केलं आहे. मी या संस्थेचंही खूप मनापासून अभिनंदन करतो की आता या सगळ्यांचं वय बघता तरी त्या संस्थेसाठी इतके धडपडणारी लोक आहेत. मी काकांना म्हटलं, काका तुम्ही यांना खूप चांगली मदत करतायत, त्यांच्या मनातली जी ऊर्जा आहे या विषयाची आणि कालिदास यांच्याविषयी असं सगळं विचार आज टिकवून ठेवणं, पुढच्या पिढीला देणं, जे काही इथे मागे 50-100 मुलं बसली आहेत ना, मला माहिती नाही ते इथे बसताना त्यांचा भाव काय आहे, कदाचित संस्थेत आलोय म्हणून बसले असतील, आपल्याकडे कार्यक्रम म्हणून बसले असतील, पण मी त्या 50-100 मुलांना सांगेल की तुमच्या आयुष्याला एक वेगळा संस्कार देणारा हा आजचा कार्यक्रम आहे. आयुष्यामध्ये प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो आणि एखादा क्षण माणसाला त्याच्या आयुष्याचा दृष्टिकोन बदलून देतो. जर तुम्ही या कार्यक्रमाकडे जर तसं बघितलं तर कदाचित कवी कालिदासांची ही परंपरा येणारी पिढी तुमच्या माध्यमातून पुढे चालू ठेवेल. आणि कवी कालिदास त्यांच्याविषयी काय बोलावं मला कळत नाही की त्यांना म्हणजे ते भारतीय साहित्य संस्कृती शेक्सपियर असं का म्हणतो आपण, म्हणजे त्यांना त्यांचं स्वतःचं इतकं मोठं स्थान या सगळ्या याच्यामध्ये आहे. अशा कवी कालिदासांच्या नावाने हे काम या ठिकाणी चाललंय. मी फक्त एवढंच, मगाशी त्या दिवशी मला सातपुते सर आणि ठाकूरदास सर दोघेही भेटले, मी त्यांना म्हटलं की आपण या कार्यामध्ये तुम्हाला जी जी मदत लागेल, कारण आपण पुण्यामध्ये आता या चळवळीला खूप वाढवतोय आणि पुणे ही एक या सगळ्या विषयाची राजधानी आहे. कारण ज्या प्रकारे पुणेकरांनी पुणे पुस्तक महोत्सवाला प्रतिसाद दिला, म्हणजे पहिल्या वर्षी 3.5-4 लाख लोक आली, गेल्या वर्षी 10 लाख लोक आली, 25 लाख पुस्तकं विकली गेली. आता इतकं पुण्याचं हे आहे आणि आमचं स्वप्न आहे की पुण्याला लवकरच आपण जगाची पुस्तकाची राजधानी करतोय या सगळ्याच्या. आणि त्या दृष्टीने खूप प्रयत्न चालले आहेत. गेल्या वर्षीच तो प्रयत्न होता, पण दुर्दैवाने नाही यश मिळालं. यावर्षी परत आम्ही तो सगळा प्रयत्न करतोय आणि अशा पुण्यामध्ये इतकी मोठी लोकं इथे राहत आहेत. आज माझं सद्भाग्य आहे, केवळ औपचारिकता म्हणून बोलत नाही, मी त्यांच्याशी त्यांचा सन्मान होत असताना मी एवढंच म्हणत होतो की या सगळ्यांमधलं थोडं थोडं का असेना अंश आपल्यात आलं तर आपल्या हातूनही काहीतरी चांगली देशाची समाजाची सेवा होऊ शकेल. आणि त्या दृष्टीने माझं सद्भाग्य आहे की आज मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. मी या संस्थेचे खूप मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मागच्या तरुणांना परत एकदा सांगतो की आजच्या कार्यक्रमाला नीट ऐका, आयुष्यभर तुम्हाला पुरेल एवढी शिदोरी आजच्या कार्यक्रमात घेऊन जा असं आवाहन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.